चोपडा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरनं उमरटीकडनं चोपड्याकडे गांजा घेऊन एक इसम येत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर चोपडा शहरापासून काही किलोमीटर अंतरावरती अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सापळा रचला आणि ह्या मोटरसायकलवरनं येणाऱ्या एका इसमाला त्याची तपासणी केली. तेव्हा त्याच्या पाठीला लावलेल्या बॅगेमध्ये गांजा आणि चरसच्या गोळ्या मिळून आल्या आहेत. सदर गांजा आणि चरस गोळ्या, मोटरसायकल असा एकूण मुद्देमाल एक लाखांच्या जवळपास पोलिसांकडून आता जप्त करण्यात आलाय.
अ, चोपडा पोलीस स्टेशनचे अ, पोलीस निरीक्षक अ, मधुकर साळवे साहेब यांना इन्फॉर्मेशन मिळाली होती की <clears throat> एक अ, इसम हा अ, उमरटीकडून चोपड्याकडे अ, गांजा येत आहे आणि त्याच्याकडे गांजा आहे.
सदर इसम शिरपूर तालुक्यातील महादेव इथनं यावलमध्ये जात होता, त्याला त्यावेळी अटक करण्यात आलं, असं पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी माहिती दिली आहे.
अ, त्यांनी मिळालेली माहिती आहे ती सोबत स्टाफ बोलावला, त्यांना सांगितली आणि अ, चोपड्यापासून साधारण तीन किलोमीटरवर उमरटी रोडला त्यांनी तो ट्रॅप लावला. अ, साधारण बारा वाजताच्या आसपास तो इसम अ, मोटरसायकलवर येत होता. त्याला स्टाफनं थांबवलं, त्याची झडती घेतली आणि अ, त्याच्या एका पाठीवर जी सॅक होती त्या सॅकमध्ये गांजा मिळून आला. अ, साधारण एक किलो एकशे अडुसष्ट ग्रॅम गांजा पंधरा हजार रुपये किमतीचा अ, त्याच्याकडे मिळालेला आहे. त्याचसोबत ऐंशी काळ्या रंगाच्या गोळ्या म्हणजे चरस गोळ्या, अ, त्याचं वजन आहे बहात्तर ग्रॅम.
का बरं?
अ, त्याची किंमत साधारण वीस ते बावीस हजार रुपयाच्या आसपास आहे त्या चरसाची किंमत.
त्याच्यात काय तपास झाला त्याचे?
या पण त्याच्याकडे मिळाल्या, त्याही जप्त केलेल्या आहे.
कागदपत्र कुठे आहेत? कागदपत्र कुठे आहेत?
त्यासोबत त्याचा मोबाईल आणि त्याची जी गाडी होती होंडा कंप हिरो होंडा कंपनीची ती पण अ, जप्त केलेली आहे.
मग ते याला सांगा ना, आपल्या त्या हर्षल दादाला त्याला बोलायला सांगा ना.
त्या व्यक्तीचं नाव आहे प्रफुल्ल प्रमोद धुमाळ, हा यावलचा राहणारा आहे.
आणि मग काही बाबी कुठून आणला, काय आणला, त्याची नोंदणी बिंदणी काही केली का ते असं?
त्यानं धुळे जिल्ह्यातील महादेव या गावातून तो गांजा आणि चरस खरेदी केलं होतं आणि तो यावलला घेऊन जात होता. अ, आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि आरोपीला अ, अटक करून पुढची कारवाई अ, चोपडा शहरचे अ, पोलीस करत आहेत. या कारवाईमध्ये प्रामुख्यानं अ, चोपडा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अ, मधुकर साळवे, त्याच्यानंतर त्यांची टीम अ, मदन पावरा आणि इतर सर्व त्यांचे अधिकारी आणि कर्मचारी या लोकांनी ही कारवाई केलेली आहे. अ, या चालू वर्षातली ही गांजाची आमच्या चोपडा उपविभागातील ही पहिलीच कारवाई आहे.